ब्रेकनंतर बातमी आता शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या आंदोलनाची. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबतची बैठक निष्फळ ठरल्याचं रविकांत तुपकर यांनी सांगितलेलं आहे आणि येत्या काळात गनिमी काव्यानं आंदोलन करणार असल्याचं देखील त्यांनी इशारा दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी शेतमालाला भाव देण्यासाठी आंदोलन केलं होतं, विदर्भात केलं होतं, नंतर ते मुंबईत आले होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, अन्नत्याग आंदोलन केलं होतं. मात्र कृषी मंत्र्यांसोबतची बैठक निष्फळ ठरलेली असं तुपकर यांनी सांगितलेलं आहे आणि येत्या काळात गनिमी कावानं शेतमालाच्या भावासाठी आंदोलन करणार असल्याचं तुपकरांनी स्पष्ट केलं आहे.
राज्य सरकारच्या वतीनं कृषी मंत्री महोदयांनी सोयाबीनच्या भावाबद्दल काही स्पष्टीकरण दिलं नाही, सोयाबीनच्या निर्यातीबद्दल नाही, ठोस असं काही त्या बैठकीत झालं नाही. ती बैठक निष्फळ झालेली आहे आणि आता आम्ही आक्रमक आंदोलन हाती घेण्याच्या तयारीत आहोत. पुढचं आंदोलन आमचं कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणी ठिकाण न सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या पद्धतीनं आमचं आंदोलन आता लवकरच सुरू होईल.
आणि एक breaking news आहे अंबादास दानवे यांच्या संदर्भात. M M R D S संदर्भात केलेली तक्रार बनावट सही करून मागे घेण्यात आल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी केले. मात्र मी आरोपावर ठाम आहे, तक्रार मागे घेतली नाही असं देखील अंबादास दानवे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
एम एम आर डी एचं मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या विषयी काही तक्रारी मी केलेल्या होत्या आणि या संदर्भात प्रवीण भाऊ आपले आपले प्रवीणजी दरेकर आपले सन्माननीय सदस्य आणि मान्य मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब होते. याच्यात एक एका विषयी मी जी तक्रार केली होती ती मागे घेतल्याचं अशा पद्धतीनं सांगितलं गेलं होतं. सभापती महोदय, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे, मी असं कोणतीही ती तक्रार मागे घेतलेली नाही. एक माझी सही स्कॅन करून या ठिकाणी अशा पद्धतीने पत्र दिलं गेलेलं आहे. माझ्या ऑफिसचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही, कोणत्याही त्याच्याविषयी मी तक्रार मागे घेतली नाही. आणि उलट मला हे असं कळाल्यानंतर मी या विभागाला पुन्हा एकदा पत्र लिहिलं की माझी बनावट सही करून अशा पद्धतीनं तक्रार मागे घेतल्याचं दिलेलं आहे, त्यामुळे माझी तक्रार जी आहे ती तिच्यावर मी ठाम आहे.
आता कुठलं तक्रार वाचली, त्या तक्रारीमध्ये त्यांनी उल्लेख केला माननीय मुख्यमंत्र्यांचा, त्याच्यामध्ये उल्लेख केला माननीय मुख्यमंत्र्यांच्या पीएनचा. आता तुम्ही वाचलं ना आता, त्याच्यामुळं ती तक्रार तरी ती खरी तक्रार आहे का? ते जे वाचताय ते जसं म्हणतात माझं पत्र सही स्कॅन करून वापरलं ते माझी सही नाही, तशी ही तक्रार सुद्धा ज्याच्यात माननीय मुख्यमंत्र्यांचा उल्लेख.